अहमदनगर नाही आता शिर्डी विधानसभा नामदार राधाकृष्ण विखेपटील साहेबांच्याच नेतृत्वाखाली लढली जाईल अशी माझी अपेक्षा आहे कारण की शेवटी पक्षाचं अजून निर्णय होणं बाकी आहे तिकीट कोणाला मिळणार काय मिळणार हा प्रक्रियेचा भाग आहे पक्ष निर्णय घेईल पक्षा जरा संधी दिली तर आमच्या ना दृष्टिकोनातून आमच्या परिवारामध्ये साहेबच सर्वोपरी आहेत आणि सर्वप्रथम तेच असणार आहे आता राहिला मुद्दा माझा मी बऱ्यापैकी आता मला वेळ आहे तर शेजारी भाऊ आजूबाजूला पुढे काही संधी सापडली तर आपण निश्चित प्रक्रिये म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या रचनेमध्ये तेच वैशिष्ट्य भारतीय जनता पार्टीचं आहे की या रचनेमध्ये प्रत्येक माणसाला संधी आहे आपलं मत व्यक्त करायची उमेदवारी मागायची त्या आधारावर जर भारतीय जनता पार्टीचा कोणीही व्यक्ती एका व्यक्तीपुरतं मर्यादित नाही आज आमच्या या परिसरामध्ये असलेला तालुका अध्यक्ष असेल त्यालाही वाटलं की मी, मी निवडणूक मला संधी पक्ष दिली पाहिजे करू शकतो शेजारचा मतदारसंघ तुम्ही म्हटले नाही कोणता मतदारसंघ असा तुम्ही सध्या विचारात आहात इकडे श्रीरामपूर आहे तिथं राखीव आहे तर इकडे शिवेला रावरी आहे आणि तिकडे संगमनेर आहे गोपरगावला गुजरात एवढं क्लिष्ट वातावरण आहे त्याच्यामध्ये आपण जाण्यापेक्षा जिजा जिजं थोडं कार्यकर्त्यांना वाटत असेल की शेवटी मी काय म्हणजे कोणाला लादत नाही स्वतःला पण मी आता कदाचित वाटलं एखाद्या तालुक्याला की बो तुम्ही जर पाहिली बऱ्याच तालुक्यांची रचना अशी आहे की तिथं कार्यकर्त्यांमध्ये एकमत होत नाही की नेमकी कोणाला द्यावं कधी कधी चार चार लोक असतात तीन तीन लोक असतात तर तिथं जर समन्वय झाला नाही तर मग मी त्यांना विनंती केली की के तुमचं समोर होत नसेल आणि मी तुम्हाला चालत असेल शेवटी आता मी सुशिक्षित माणूस या नात्याने माझं काम अर्ज आहे मी अर्ज करतो अर्ज केल्यावर तो स्वीकारला जावा न जावा हे स्थानिक लोकांचा प्रश्न आहे तर मी अर्ज दोन्हीकडे करून ठेवतो दोन्हीकडून कुठेही मला संधी मिळाली जसं भाजपमध्ये तुम्हाला मागण्याचा अधिका नाही तसं समजा आता राहुरीमध्ये खडिले साहेब आमचे आहेत मग तिथं सत्यजित कदमनी देखील काल इच्छा व्यक्त केली पेपरच्या माध्यम असलो तर मी देखील पक्षाला आमचे जे काही आजूबाजूचे पुढे मतदार हंगा जिथं समजा असा वाद झाला कर्ण की सत्यजित कदमकी कडेली आहे आणि तो वाद सुटत नसेल तर मी आहे असं <laughs> शेजारी संगमनेरमध्ये समजा एखादा उमेदवार चार पाच लोकांमध्ये ठरत नसेल किंवा कोण उभं राहील तर मला पक्षाने जर आदेश दिला की ब समन्वय होत नाही आहे पण तुमच्या नावावर समन्वय होण्याची शक्यता आहे तिकडं तर पक्षाच्या आदेशावर मी काम करणारा माणूस आहे आणि पक्ष जसं तसं करू मला असं वाटतं की बरीचशी चर्चा ही मीडियासमोर होत नाही आहे बरीचशी चर्चा आड झालेली आहे बऱ्याचशा चर्चा होऊन गेल्यात बऱ्याचशा चर्चा झाल्यानंतरच मी आज वक्तव्य करतो